नळदुर्ग येथील रामभक्त व कारसेवक संजय बलभीम बागल यांच्यावर मोठ्या शोकाकुल वातावरणात 10 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता अलियाबाद येथील हिंदू स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. रामभक्त व कारसेवक संजय बागल यांचे श्री प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेऊन परत येत असताना 9 मार्च रोजी रेल्वेत भोपाळजवळ हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. 11 मार्च रोजी त्यांचे पार्थिव नळदुर्ग येथे आणण्यात आले. सायंकाळी 5 वाजता त्यांच्या पार्थिवावर अलियाबाद येथील हिंदू स्मशानभूमीत मोठ्या शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यासह मोठा जनसमुदाय उपस्थित होता. रामभक्त व कारसेवक दिवंगत संजय बलभीम बागल यांना शहरातील मुख्य चावडी चौकात शहरवासियांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष नितीन कासार, माजी नगरसेवक संजय बताले, बसवराज धरणे, विनायक अहंकारी, व्यापारी मंडळाचे सर्व सदस्य, सामाजिक कार्यकर्ते संजय विठ्ठल जाधव, शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, पत्रकार विलास येडगे, सोसायटीचे संचालक रघुनाथ नागणे यांच्यासह युवक उपस्थित होते.
ते 9 तारखेला अयोध्या येथून प्रभू रामचंद्रांच्या रामलल्लाचं दर्शन घेऊन परत येत असताना आपल्या नवदुर्गचे कारसेवक रामभक्त संजय बलभीम बागल यांचं रेल्वेमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं दुःखद निधन झालं. 1992 साली जे अयोध्येमध्ये मोठी कारसेवा झाली होती, त्या कारसेवेमध्ये नवदुर्ग शहरातले जे 13-14 लोक गेले होते, त्यामध्ये संजय बागल होते. आणि 30 वर्षाच्या लढाईनंतर जेव्हा प्रभू रामचंद्रांनी अयोध्येमध्ये प्रतिष्ठापना झाली, तर ते दृश्य पाहण्यासाठी जे भाग्य.